महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या 68व्या mahaparinirvan दिनी महामानवाला अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर 4, 5 आणि 6 सलग 3 दिवसापासून या ठिकाणी लाखोचा जनसमुदाय उसळतो. राज्य आणि देशभरातून अनुयायी येतात, मात्र या अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये, चोख व्यवस्था व्हावी, सर्व सुखसुविधा आणि आरोग्य सुविधा यांना मिळाव्यात यासाठी समन्वय समिती या ठिकाणी काम करते. त्याचे पदाधिकारी मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेत. सर, काय सांगाल, काय नाव आपलं आणि एकूणच लाखो अनुयायांची गैरसोय होऊ नये यासाठी यावर्षी कशा पद्धतीची उपाययोजना केलेली आहे, कशी खबरदारी घेतलेली आहे?
मी नागसेन कांबळे, doctor babasaheb ambedkar mahaparinirvan din समन्वय समिती.
नाव
आज देशासाठी, जगासाठी 6 डिसेंबर हा दुःखाचा दिवस आपण मानला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतज्ञता व्यक्त करणं, बाबासाहेबांनी दिलेलं कार्य, त्यांनी दिलेला संदेश, त्यांनी सांगितलेला मार्ग आपण सर्वजण अनुकूल करणं आज गरजेचं असतं. 6 डिसेंबर म्हणजे काय, तर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतज्ञता व्यक्त करणं आणि हा दिवस गांभीर्याने पाळणं. आपण बघत आहात की गेल्या 2-3 दिवसापासून 5 लाख अनुयायी आपल्या चैत्यभूमी स्मारकाला अभिवादन केलं. येणारा अनुयायी हा कुणावर अवलंबून न राहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतज्ञता व्यक्त करणं, अभिवादन करणं या भावनेने तो या ठिकाणी येतो. महानगरपालिका, पोलीस, आरोग्याची व्यवस्था, मध्य रेल्वे ही सर्व यंत्रणा 2-3 महिन्यापासून समन्वय साधून वेगवेगळ्या खात्याला माध्यमातून अनुयायांना सेवा कशी चांगली देता येईल, त्याच्यामधला सुसंवाद कसा पाळावा याचा प्रयत्नही समन्वय समिती करते. आपण या माध्यमातून अनुयायांनी चैत्यभूमीने शांतरीतीने दर्शन घ्यावं, नियमाचं पालन करावं. कोणती आपल्याला अडचण आली, जागोजागी आपले समता सैनिक दल, स्वयंसेवक, NCCचे विद्यार्थी आपल्या मदतीसाठी ठेवलेले आहे. आपण कुणावरही विश्वास न ठेवता, अफवावर विश्वास न ठेवता आपल्या लाडक्या महापुरुषाला कृतज्ञ भावनेने अभिवादन करताना त्यांनी दिलेला मार्ग पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भावपूर्ण श्रद्धांजली.
महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण आहे ती आपल्याला अंगीकारून त्या पद्धतीनं आचरण करण्याचा या ठिकाणी संदेश आहे मोलाचा, तो या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. सर, काय सांगाल, काय नाव आपलं, लाखो अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत, कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, काय सांगाल? विविध सामाजिक संघटना देखील हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडावा यासाठी सर्वजण खटाटोप करतायत, काय सांगाल, काय नाव?
मी प्रकाश जाधव, Doctor babasaheb ambedkar mahaparinirvan din समन्वय समितीचा एक सदस्य आणि म्युनिसिपल मजदूर संघ या महापालिकेतील युनियनचा सरचिटणीस. 1997ला पहिल्यांदा म्युनिसिपल मजदूर संघ यांच्या वतीनं महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती करून महानगरपालिकेने डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या mahaparinirvan दिनासाठी दर्शनासाठी येणाऱ्या लोकांची व्यवस्था केली पाहिजे अशा पद्धतीनं त्यावेळेला प्रयत्न करण्यात आला. आणि त्यानंतर त्या अगोदर दी बुद्धिस्ट सोसायटी म्हणजे भारतीय बौद्ध महासभा ही जे चैत्यभूमीचं व्यवस्थापन बघते याच संस्थेच्या वतीनं भीमसैनिकांचं, बाबासाहेबांच्या, भगवान बुद्धांच्या अनुयायांचं या ठिकाणी व्यवस्थापन करत होती. परंतु 97 नंतर या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेने या ठिकाणी आता पुढाकार घेतला आणि आज लाखो अनुयायांना सर्व तऱ्हेच्या सुविधा ही बृहन्मुंबई महानगरपालिका देते आहे. आज आत्ताच या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं ज्या सुविधा दिल्या जातात त्याची एक पुस्तिका आहे, माहिती पुस्तिका आहे आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवनक्रांती त्यामध्ये समावेश असतो. परंतु यावेळीची जी पुस्तिका आहे, ज्या कवी गायकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वर्णनं कवनातून केली अशा महान कवींच्या कवितांवरती यावेळीची पुस्तिका काढलेली आहे आणि त्या कवींना सुद्धा या ठिकाणी प्रकाश झोतात आणण्याचं काम आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेने केलेलं आहे. बार्टीच्या वतीनं सुद्धा अन्नदानाची या ठिकाणी मोफत अन्नदान आणि महानगरपालिकेच्या वतीनं लाखो लोकांना अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याच पद्धतीनं अनेक सामाजिक संघटना देखील या ठिकाणी मोफत अन्नदान, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या वतीनं आरोग्याची सुविधा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांना दर्शन घेता यावं यासाठी रांगेमधून शिस्तीनं जाण्यासाठी केलेले बॅरेक्स उभे केलेले आहेत आणि सर्व तऱ्हेनं महानगरपालिकेने, रेल्वेने, पोलिसांनी आणि या ठिकाणी आमच्या सुरक्षा रक्षकांनी या ठिकाणी गेल्या 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत ही व्यवस्था व्यवस्थित व्हावी आणि बाबासाहेबांच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भीमसैनिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर या ठिकाणी दर्शन घेता यावं म्हणून ही व्यवस्था केली आहे. आणि त्यामध्ये आपलं Max Maharashtra आमचे धम्मशील या ठिकाणी सावंत यांनी आज या ठिकाणी हे वृत्तसंकलन केले आहे, त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी प्रकाश जाधव मनपूर्वक आभार मानतो.
सर, काय सांगाल? लाखो अनुयायी आहेत, खूप मोठं आव्हान असतं, सर्व प्रशासकीय यंत्रणेवर त्या ठिकाणी ताण असतो, मात्र तरी देखील अशा पद्धतीनं या सर्व अनुयायांची व्यवस्था चोख पार पाडावी यासाठी आपण काम करता. गेल्या अनेक वर्ष चैत्यभूमीवर आम्ही तुम्हाला बघतो. कशा पद्धतीनं सगळी उपाययोजना आहे? एका बाजूला ही संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, अनुयायीच्या पटीमध्ये येणाऱ्यांच्या लक्षणीय वाढ होते, काय सांगाल? काय व्यवस्था आहे? नाव काय?
रवी गरुड, मी डॉक्टर babasaheb ambedkar mahaparinirvan समन्वय समितीचा उपाध्यक्ष. गेले 30 वर्षापासून आम्ही या सर्व <clears throat> विविध संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी कामकाज करत असताना प्रत्येक वर्षी नव्याने काय ना काय महानगरपालिका आपल्या येणाऱ्या अनुयायांना आपण त्या ठिकाणी सुविधा देत असतो आणि हे सुविधा देण्याचं काम जे गेले कित्येक वर्ष महानगरपालिका आणि ही जी संस्था जी आहेत त्या संस्थेच्या कॉर्डिनेशनने आज हे सगळं या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल की हे सगळी लोकं आज आलेले आहेत, त्यांना चांगल्या सुविधा मिळत, याच्यापेक्षा अजून काही सुविधा मिळाव्यात म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे. आता महानगरपालिका आणि <clears throat> हे जे आपले पदाधिकारी आहेत हे सातत्याने एका गोष्टीचा पाठपुरावा करतात की लोकांना, जे लोक या पूर्ण Maharashtra तून नाही तर देशभरातून लोक येतात, <coughs> तर ह्या ठिकाणी नसून आंबेडकर कॉलेजला सुद्धा लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, राजगृहाला सुद्धा राहण्याची व्यवस्था केलेली आहे. असे 2-3 स्पॉट मुंबईमध्ये जे आहेत त्या ठिकाणी महानगरपालिकेने आज त्या ठिकाणी सोय केलेली आहे. धन्यवाद.
अजून काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत जे गेल्या महिनाभरापासून या ठिकाणी मेहनत घेत आहेत. दादा, काय नाव आपलं आणि काय सांगाल, कशा पद्धतीचं संपूर्ण ही यंत्रणा आहे, व्यवस्था उभारण्यामध्ये कसं आव्हान ठरलं आपल्याला?
माझं नाव शिरीष चिखलकर, समन्वय समितीचा खजिनदार, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया
पूजा वाघमारे कुठे असतील त्यांनी
जिल्हा सरचिटणीस. आपण पाहताय की या ठिकाणी अनेक सेवा सुविधा ज्या उपलब्ध होतात त्याच्या प्रमुख BMC करते.
महानगरपालिकेच्या नियंत्रण कक्षाकडे लवकरात लवकर यावे, तुमची मुलगी वाट बघत आहे.
त्यांच्या समवेत पोलीस अधिकारी असतील, डॉक्टर्स असतील, अग्निशामक दल असेल, BHT असेल, या आम्ही 3 ते 4 महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करून या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करतो.
पूजा वाघमारे कुठे असतील त्यांनी महानगरपालिकेच्या नियंत्रण कक्षाकडे यावे, तुमची मुलगी वाट बघत आहे.
आपण बघताय या ठिकाणी लाखो अनुयायी येतात. मी लाखो अनुयायांना विनंती करेल की आपण शांततेत दर्शन घ्या, कारण ते गाव खेड्यातून आलेले असतात. आणि हे चांगला संदेश, जी पुस्तिका आज प्रकाशन झाली आहे भीमराव आंबेडकरांच्या हस्ते, ती पुस्तिका आपल्याला माथ्याला लावून ती लोकं आपल्या गावी निघून जातात.
लाखो अनुयायी या ठिकाणी दाखल होत आहेत. रमेश जाधव सर आहेत जे गेले अनेक वर्ष चैत्यभूमीशी जोडलेले आहेत, चळवळीशी जोडले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं सर्वपूर्ण व्यवस्था आहे? सुरुवातीच्या काही 3-4 तारखेला थोडासा अनुयायांची गैरसोय झाल्याचं देखील आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत होतात की कोणतीही गैरसोय होऊ नये. व्यवस्थापनाजवळ आपण बैठका घेतलेल्या आहेत. काय एकूणच व्यवस्था आहे?
या ठिकाणी पहिलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि अभिवादन करताना अनुयायांना सूचना करतो की आपण ग्लोबल युगात जगत आहोत आणि जगताना आपण बाबासाहेबांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेतलं पाहिजे, तर येणाऱ्या काळात आपला निभाव लागेल.
पूजा वाघमारे कुठे असतील त्यांनी महानगरपालिकेच्या नियंत्रण कक्षाजवळ यावे, तुमची मुलगी तुमची वाट बघत आहे. हॅलो, पूजा वाघमारे यांची मुलगी महानगरपालिकेच्या नियंत्रण कक्षामध्ये आहे.
या ठिकाणी बृहन्मुंबई महापालिका अत्यंत अत्यंत चांगली चांगली आणि अत्यंत सुंदर व्यवस्था देते, पण ती व्यवस्था 4, 5, 6 देते.
आई वडिलांनी त्यांना येऊन घेऊन जावे. श्रुती सापडलेल्या पोलिसांना त्याच्या आईवडिलांनी यावे इकडे.
आम्ही वर्षानुवर्ष एक सूचना करतो की 1 तारखेपासूनच ही व्यवस्था व्हावी. आम्ही त्यांना पर्याय सूचना पण दिलेल्या आहेत, लेखी सूचना दिलेल्या आहेत, पण त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे काही तुरळक उत्साही कार्यकर्त्यांकडनं होतं आणि ते चुकीचं असं म्हणणं बरोबर नाही.
श्रुती वाघमारे, श्रुती वाघमारे सापडलेली आहे, इकडे या.
तर हे सगळं चालत असताना bhimrao ambedkar साहेब स्वतः या ठिकाणी आले, त्यांच्या हस्तून पुस्तकांचे उद्घाटन झालं. आणि प्रशासन कसं Maharashtra त सगळीकडे असे कार्यक्रम घेतले जातात अभिवादनाचे, पण मुंबई महापालिका किती उत्कृष्ट काम करते. bhimrao ambedkar साहेबांनी स्वतः आता पाठ थोपटलेली आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती, या ठिकाणी संघर्ष समिती, अशा अनेक सगळ्या संघटना गेल्या 2-3 महिना कार्यरत असतात, त्यातून हे सगळं चांगलं घडतं. आपण या ठिकाणी दरवर्षी आम्हाला दिसतं, आपल्याही चॅनलचं मी कौतुक करतो, कारण आपण या सूचना लोकांपर्यंत प्रशासनाला जागृत करता आणि त्यामुळे वर्षानुवर्ष एक निधीचा वाढ होतो आणि चांगल्या सुविधा मिळतात. त्यामुळे आपल्या पण माध्यम हे अत्यंत चांगल्या पद्धतीने धम्मशील आपण आपल्यालाही क्रांतिकारक जयभीम करतो आणि आपण अजून या ठिकाणी आम्ही पुढच्या काय केलं पाहिजे हे आपलं चॅनल माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन करावं.
एकूणच आपण बघतोय की मुंबई असेल किंवा संपूर्ण राज्य आणि देशभरातून जगाच्या कानाकोपऱ्यातून अनुयायी मोठ्या संख्येनं चैत्यभूमीवर अभिवादन करण्यासाठी दाखल झालेले आहेत आणि त्यासाठी त्या अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी काही उपाययोजना आणि व्यवस्थितरित्या या ठिकाणी नियोजन केल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. दादा, काय नाव आपलं, काय सांगाल?
माझं नाव प्रतीक कांबळे, विश्वशांती सामाजिक संस्थेचा मी अध्यक्ष आहे आणि माझ्या संस्थेच्या वतीने मी प्रत्येक वर्षी अनुयायांना अनोख्या रीतीने अभिवादन करण्याच्या संकल्पना देत असतो. गेले 2 वर्ष 3 वर्ष आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करत असताना आपण आपल्या जाहिरात फलकावरती किंवा अभिवादन फलकावरती कुठल्याही प्रकारचा स्वतःचा फोटो लावू नये असं आव्हान आम्ही करतो आहे.
स्मृतीचे आई वडील स्टेजवर या. मुलगी सापडलेली आहे, स्मृती सापडलेली आहे.
पण गेल्या 3 वर्षापासून हे आव्हान करत असताना आता मला वाटतं एक 30 ते 40% बॅनरवरती बाबासाहेबांना अभिवादन करत असताना कोणीही फोटो लावत नाही असं मला दिसून येतं आहे. म्हणजे एक चांगली सुरुवात अनुयायांची या माध्यमातून सुरुवात होते. अजून एक 2-5 वर्ष जातील आणि एक mahaparinirvan din असा असेल भविष्यात की बाबासाहेबांना अभिवादन करणाऱ्या बॅनरवरती एकही फोटो नसेल.
एकूणच आपण बघतोय की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी अनुयायांसाठी जी व्यवस्था करण्यात आलेली आहे, एकूणच यंत्रणा अलर्ट मोडवर आहे, पोलीस प्रशासन दक्षतेने काम करतोय आणि ज्या पद्धतीनं अनुयायी येतात त्यांना जास्तीत जास्त सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. विविध सामाजिक संघटना असतील, धार्मिक संघटना असतील, सेवाभावी संस्था असतील, याबरोबरच वैयक्तिकरित्या देखील या ठिकाणी मदत कार्य केलं जात आहे. समन्वय समितीचा पुढाकार जो आहे तो या ठिकाणी महत्त्वाचा मानला जातो आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी एकूणच भीम अनुयायांना आवाहन केलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिली आहे त्या शिकवणीचं आचरण करा. शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी सर्वांनी बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करून एक आदर्श संस्कृती आपली संपूर्ण जगासमोर ठेवा असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. धम्मशील सावंत, MaxMaharashtra, मुंबई.